MaharashtraLokNews channel.
हर घर तिरंगा पदयात्रा ग्रामीण मंडळ 3 वार्ड क्रमांक 113 अध्यक्ष माननीय श्री गोपीचंद दत्तात्रय पाटील. महाराष्ट्र लोक न्यूज चॅनल, डोंबिवली, मुंबई मंत्रालय प्रतिनिधी श्री प्रभाकर आनंदराव खरात. महाराष्ट्र लोक न्यूज चॅनल प्रतिनिधी. आज दिनांक 13 ऑगस्ट रोजी नंदिवली पाडा, सागाव, कल्याण, डोंबिवली ग्रामीण मंडळ 3चे वार्ड अध्यक्ष माननीय गोपीचंद दत्तात्रय पाटील यांनी आज हर घर तिरंगा पदयात्रा मोठ्या थाटामाटात काढली. पदयात्रेची सुरुवात मोतीनगर मानपाडा रोडचे संघवी गार्डन रविकिरण सोसायटीमधून चेरान नगर येथे पदयात्रेची सांगता झाली. पदयात्रेत बहुसंख्य नागरिक, बहुसंख्य तरुण वर्ग, बंधू भगिनींनी मोठ्या उत्साहात भाग घेतला. तसेच कल्याण ग्रामीण मंडळ 3चे कल्याण जिल्हाध्यक्ष माननीय नंदुजी परब साहेब व डोंबिवली ग्रामीण मंडळ 3चे अध्यक्ष माननीय कर्ण मदन जाधव साहेब, तसेच पदाधिकारी नितीन पाटील, विश्वनाथ पाटील, जयेश पाटील, रतनजी व माननीय श्री चेतन काळन, युवा मोर्चा अध्यक्ष माननीय श्री दर्शन माधवी, माननीय श्री राजेश गुप्ता, माननीय श्री सौरभ तिवारी, माननीय श्री संतोष कनोजिया, माननीय श्री शुक्ला सर व सर्व कार्यकर्त्यांसह नसीब महासंघ संघटनेचे ठाणे जिल्हाध्यक्ष माननीय श्री प्रभाकर आनंदराव खरात, इतर सर्व पदाधिकाऱ्यांसह सदस्य मंडळींनी उपस्थिती दिली. तसेच महिला मंडळ सौ उमाताई पाटील, सौ संपदा पाटील, सौ शैला पाटील व इतर सर्व महिला पदाधिकारी मंडळी उपस्थित होती. जय हिंद, जय भारत. महाराष्ट्र लोक न्यूज चॅनल.